काय भाजी बनवते आज?
आज दोन दोन भाज्या, पालकची भाजी, मेथीची भाजी.
हां, भाजी मस्त आणली यार का.
हम्म. सुकी करते ना मेथीची.
पप्पा वरती नळ आले आले नळ बसून दिला, चला आपण पाहायला जाऊ.
हां
कोण आले Plumber?
हा.
नळ्या काढून घे तिथं झाडांना पाणी टाकायला.
बरं बरं. तर मित्रांनो शुभ सकाळ, गुड मॉर्निंग सर्वांना. प्लंबर आले वर, तर चला आपल्याला नळ बसवायचा आहे. माऊलीला तर एवढा आनंद झाला, रोज झाडांना पाणी टाकतोय माऊली, पण ह्या जिन्याने पाणी वर घेऊन जायचं लय कंटाळा येतो. हे बघा या जिन्याला इकडं झाडाच्या कुंड्या अडकवल्या आहे, प्रत्येकाला पाणी मारावं लागतं. तर वर पण कुंड्या ठेवल्यात, त्यांनाही पाणी मारावं लागतं. ते बघा हे प्लंबर आले या ठिकाणी. तर आता या ठिकाणी आपल्याला नळ काढायचा आहे. तर हे प्लंबरने मटेरियल आणले वाटतं. हे हे काय टी आहे का? तर मित्रांनो आपला नळ अगदी दहा एक मिनिटामध्ये या ठिकाणी फिट करणार आहे प्लंबर. तर दुसरी गोष्ट म्हणजे आपल्याला ही जी नवी रूम बनवली आपण या ठिकाणी आपल्याला लाईट फिटिंग पण करायची, तर लाईट फिटिंग करणारे पण आले आता या ठिकाणी.
नंबर आलाय माझा. हे दिलं पास.
हो, तर काका चार वाजता येणार आहे आज लाईट फिटिंगसाठी. तर त्यांनी हा बोर्ड आणि ही वायर या ठिकाणी आणली. तर मित्रांनो फायनली या ठिकाणी बघा नळ बसवला आहे, दोन नळ बसवले, हा एक आणि हा एक. हा हा जो नळ बसवला आहे तर ड्रिप लाईन करायची आपल्याला या झाडांना पाणी टाकण्यासाठी, एक ड्रिप लाईन करायची, त्यासाठी तो हा नळ बसवला आहे. आणि इथं हे बादलीमध्ये पाणी भरण्यासाठी किंवा ही फरशी धुण्यासाठी आपण एक दुसरा नळ या ठिकाणी काढला, म्हणजे हे दोन नळ काढले आपण. हे बघा पाणी येतं याच्यातून, दुसऱ्यातून दाखवा. ओके करा बंद. आता या फरशीवर बरंच पाणी साचलंय, तर त्या नळाचं असं पाणी साचेल किंवा पावसाचं येणारं आजूबाजूने येणारं पावसाचं पाणी पावसाळ्यामध्ये या ठिकाणी जे साचेल त्याच्यासाठी आपल्याला पाणी काढण्यासाठी होल पाडायचं आहे. तर ते या ठिकाणी होल पाडायचं आहे आपल्याला. रोशन आला तशी सकाळचा गावात गेला होता गाडी घेऊन. तर आपण ही वायर खाली सोडली. बोर्डमध्ये जोडता येईल का तुला?
हो का जोडून काय माहिती, बघेल नाही अजून जोड.
नाही तर मीच येतो खाली. ही चावी याला कशाला ठेवली?
अजून एक चावी कुठं रे? हाय.
तर या ठिकाणी आपण ही वायर खोचली या ठिकाणी आणि बटन चालू केलंय.
चावी.
पप्पा मशीन कशाचं आहे?
ते होल पाडायचं मशीन आहे.
नळ भाजी बेसवले बर का.
हो बसवलं का नळ?
मग
वाव चांगलं बसवला. आता टेन्शनच नाही झाडांना पाणी टाकायचं मला राहिलं.
तर आपण ज्या ठिकाणी होल पाडले तर आजूबाजूला जास्त होल पडलं तर आपण सिमेंटने आता ती जागा पॅक करणार आहे. घ्या, सिमेंटमध्ये पाणी टाकावं लागल. घ्या, कळशीच आणले तुम्हाला, कळशीची गरज नाही. या ठिकाणी दोन दोन नळ काढले आता पाणी घेण्यासाठी.
वाव, किती भारी फुलं आले ना.
तर मित्रांनो, फायनली या ठिकाणी होल पाडून पाईप बसवला आहे. आता पाणी एकदम व्यवस्थित यामधून आरपार निघून जाईल इथून पाणी. आणि कारागिरांनी आपली पेटी आणली होती सोबत, बघा. बरोबर दिले का?
हा.
Thank you.
काय?
वर जी माती झाली ना ती जाडून घ्या. मी प्लंबरला सोडून येतो गावात. हा.
बर.
माऊली यायचं गावात नाही का?
नाही. चला.
तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा,
शेअर करा,
चॅनलला सबस्क्राईब करा.
बाय.